मुस्लिम समाजाची मुलगी आहे चाळीस दिवसांची तिला तिची व्यवस्था राहायची मग घर थोडा मी सांगितलं तशी मला अरेस्ट ते ठाणे जिल्ह्यातल्या आगरी कोणी कराडी मुस्लिम सगळ्यांना विनंती आहे की ही कारवाई आपले मुख्यमंत्री करतायत एकनाथ शिंदे त्यांना चाळीस दिवसांची प्रेम नसेल सरकारला काय आग लावायची का कोणासाठी सरकार आहे छोट्या बाळाची जर का कशासाठी सरकार आहे माझी विनंती होती की हिची व्यवस्था करा करायची आहे घरपट्टी आहे माझी सगळ्याच्या नागरिकांना विनंती आहे हजारो संख्येने हातात आहे सरकारने हातात आहे त्या बाळाची काय नाही मुस्लिम समाजाची दुःखी आहे मुस्लिम बांधवांना विनंती आहे की अल्पसंख्याक लोकांवर अत्याचार आहे ओबीसीएसबी वरचा अत्याचार आहे आणि त्या काय थांबवायचं था असेल था आपण था लोकशाही मार्गाने आपल्याला कायदा हातात घ्यायचा नाही तहसीलदारांनी कायदा हातात घेतलेला आहे खासदार श्रीकांत शिंदे आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना विनंती आहे की तुम्ही जर असं करणार असाल सरकार सरकारनंतर असं करणार असेल तर हा देश संविधानाचा आहे की हुकुमशाहीचा आहे माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी अमित शहा या मुलीने काय चूक केलंय या देशात जन्म घेऊन हिने काय चूक केलंय हिची काळजी घ्या एवढीच विनंती आहे कारवाई तुम्ही करणार आहात हिची व्यवस्था करा करायची व्यवस्था करा आईची व्यवस्था करा हीच नम्र विनंती आहे धन्यवाद